नमस्कार, मी पंजाब डख। आज आहे 19 ऑगस्ट 2025 आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे। एक तर आनंदाची बातमी आणि काही भागामध्ये पाऊस देखील पडणार आहे, तर ह्या दोन बातम्या सांगणार आहे। तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा, मुंबई, पुणे, मुंबई, इगतपुरी, नाशिक, कोपरगाव, नंदुरबार आणि जळगाव, म्हणजे आज 19 ऑगस्ट आणि 20 ऑगस्टच्या दरम्यान या म्हणजे भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगू इच्छितो काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं अतिवृष्टी होणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। परत एकदा सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, त्याच्यानंतर संगमनेर, जुन्नर, तसेच नंतर कोपरगाव तालुका, त्याच्यानंतर इकडं निफाड, तसंच नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा पूर्ण आणि जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ह्या मध्ये आज 19 ऑगस्ट 20 ऑगस्टच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे। म्हणून या जनतेने सतर्क करावे, शेतकऱ्यांनी देखील सतर्क करावे। पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 19 आणि 20 तारखेच्या दरम्यान राज्यात वेगवेगळ्या इतर भागात देखील रात्रीच्याला पाऊस येणार आहे। पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे आता म्हणजे 19 आणि 20 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे काय होणार आहे, 21 तारखेपासून हा पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 19 आपला 21, 22, 23, 24च्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात आहे। 21 तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात आहे 21 पासून। पण त्याच्यानंतर काय होणार आहे, राज्यामध्ये 26 तारखेच्या नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा, 21 ऑगस्टला पाऊस उघडल्याच्या नंतर 21, 22, 23, 24, 25 पर्यंत शेतीचे कामे करून घ्या। सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी साचायला असेल तर त्याच्या सुपर फॉस्फेट फेका, त्याच्यामुळे तुमचं शेत लवकर हडकून जाईल, म्हणून लक्षात घ्यायचं। आणि त्याच्यानंतर फवारण्या करून घ्या, कापसाला देखील खतं टाकून घ्या, म्हणून हे लक्षात घ्यायचं। त्याच्यानंतर 26, 27, 28च्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे, पण तो पाऊस एवढा काही मोठा नसणार आहे, म्हणजे एवढा काही अतिवृष्टी मुसळधार सारखा नसणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही। पण हे पाऊस तुम्हाला सांगतो 26, 27, 28च्या नंतर जो येईल ना, ते काय होणार आहे, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, त्याच्यानंतर अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर मुंबई, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या चार या पट्ट्यामध्ये 26, 27 हा पाऊस राहणार आहे। त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यापर्यंत राहील काही, त्याच्यानंतर बीड जिल्हा देखील आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार, 28, 29च्या नंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये विखुरलेला स्वरूपात राहील, म्हणून हे लक्षात येतं. पण आता राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोल्हापूरच्या शेतकऱ्यासाठी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होईल, आज 19 तारखेला आणि 20 तारखेच्या दरम्यान पुण्याकडं खूप पाऊस पडणार.